नमस्कार शेतकरी मित्रांनो, सध्या ज्वलंत उदाहरण किंवा ज्वलंत मुद्दा जो काय असेल शेतकरी बांधवांसाठी तर तो आहे शेतकरी कर्जमाफी. मित्रांनो, कालच देवेंद्र फडणवीस साहेबांना पत्रकारांनी एक प्रश्न विचारलेला आहे की तुम्ही महायुती सरकारने शेतकऱ्यांना जो जे आश्वासनं दिली होती तर ते आश्वासन फिरवलंय का, किंवा शेतकरी बांधवांची कर्जमाफी नक्की हे महायुती सरकार केव्हा करणार, असा ज्यावेळेस माहिती सॉरी पत्रकार पत्रकारांनी देवेंद्र फडणवीस साहेबांना प्रश्न विचारला तर त्यावरती त्यांनी उत्तर दिलेलं आहे. तर ते कर्जमाफीबद्दल नक्की काय सांगतात हेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो, सर्वात अगोदर देवेंद्र फडणवीस साहेब यांनी सांगितलं की कर्जमाफी करण्यासाठी योग्य वेळ, योग्य पद्धत किंवा योग्य ती विचार करून किंवा योग्य वेळेत वेळ आल्यानंतर आम्ही शेतकऱ्यांची कर्जमाफी करणार आहोत. तर मित्रांनो, आता त्यांची योग्य वेळ नक्की कोणती आहे हे आपल्याला माहीत नाही, परंतु देवेंद्र फडणवीस साहेब सध्या शेतकरी बांधवांना खरोखर खूप कर्जमाफीची गरज आहे आणि शेतकरी बांधवांनी कर्जमाफी तुमच्याकडे मागितलेली नव्हती, तर विधानसभा निवडणुकीपूर्वी तुम्ही शेतकरी बांधवांना वचन दिलं की आम्ही सत्तेत आल्यानंतर शेतकऱ्यांची कर्जमाफी करू, आम्ही शेतकऱ्यांचा सातबारा कोरा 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 करू, असं आश्वासनही देवेंद्र फड देवेंद्र फडणवीस साहेबांनी स्वतः दिलेलं आहे आपल्या भाषणांमध्ये. त्यामुळे हा जो प्रश्न आता शेतकरी बांधवांना सतावत आहे की शेतकऱ्यांची कर्जमाफी, तर याला जबाबदारही सरकारच आहे. तर मित्रांनो, आता देवेंद्र फडणवीस साहेबांनी जे उत्तर दिलं त्यामध्ये ते असं म्हणतात की योग्य वेळ आल्यानंतर आणि योग्य पद्धतीनुसार आम्ही शेतकऱ्यांची कर्जमाफी करू. मग नक्की देवेंद्र फडणवीस साहेबांची किंवा या महायुती सरकारची योग्य वेळ कोणती आहे? ज्यावेळेस शेतकरी बांधवांना सध्या कर्जमाफीची गरज आहे, शेतकरी बांधव मोठ्या, आपण जर संपूर्ण महाराष्ट्र राज्याचा विचार केला तर या महाराष्ट्र राज्यामध्ये ज्या काही आत्महत्या होत आहे तर त्यामध्ये सर्वात जास्त प्रमाण आहे किंवा सर्वात जास्त कारणे जर असं कुठले असतील तर ते आहे शे शेतकरी कर्जाबद्दल, म्हणजे कर्ज कर्जाचा बोजा वाढल्यामुळे शेतकऱ्यांच्या आत्महत्येचं प्रमाण वाढलेलं आहे. मग ज्यावेळेस आता जर शेतकरी कर्ज ज्या कर्जाचा बोजा वाढल्यामुळे ज्या ठिकाणी शेतकरी आत्महत्या करतोय तर त्यांचा जीव तर निघून जातोय, ते त्यांचं जे कुटुंब आहे तर ते कुटुंब अनाथ होते आणि मग तुमची नक्की योग्य वेळ कोणती येणार आहे? म्हणजे आज तुम्ही कर्जमाफी करण्यासाठी तुमची योग्य वेळ आलेली नाही असं म्हणताय, मग आज जर शेतकऱ्यांना कर्जाची कर्ज भरण्याची गरज आहे कारण त्यांना नवीन पिके उभारणीसाठी नवीन कर्ज त्यांना मिळत नाही कारण त्यांचं जुनं कर्ज थकीत आहे आणि मग जर त्यांचं जुनं कर्ज जर थकीत असेल, त्यांना नवीन कर्ज मिळत नसेल तर मग नक्की तुम्ही शेतकऱ्यांची कर्जमाफी केव्हा करणार? म्हणजे शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्याची योग्य वेळ कोणती आहे हे तर आम्हाला म्हणजे शेतकरी बांधवांना समजण्या पलीकडचं आहे, हे फक्त देवेंद्र फडणवीस साहेबच सांगू शकतात. मित्रांनो, यानंतर महत्त्वाचं म्हणजे देवेंद्र फडणवीस साहेबांना सध्या असं वाटतंय की ज्या काही आता निवडणूक येत आहे, आता एक निवडणूक म्हणजे दोन हजार चोवीसची जी विधानसभा निवडणूक होती तर ती निवडणूक महायुती सरकारने कर्जमाफीच्या मुद्द्यावरून काढलेली आहेच, परंतु पुढची सुद्धा निवडणूक कर्जमाफीच्याच मुद्द्यावरून हे महायुती सरकार काढेल का असाही प्रश्न त्या ठिकाणी पडतो. कारण त्यांची जी योग्य वेळ आहे तर ती नक्की केव्हा येणार याबद्दल ते कुठली माहिती देत नाही. म्हणजे या तारखेला आम्ही कर्जमाफी करणार किंवा या महिन्यात कर्जमाफी करणार असं कुठलंही उत्तर त्या ठिकाणी ते देत नाही. त्यांचं उत्तर एवढंच आहे की योग्य वेळ आल्यानंतर आम्ही शेतकऱ्यांची कर्जमाफी करणार. मग आता त्यांच्या उत्तरावरून असं वाटतंय किंवा असा विचार येतो की खरोखर एकंदरीत जर आपण त्यांचं उत्तर पाहिलं तर असं वाटतं की दोन हजार एकोणतीसच्या विधानसभा निवडणुकीपूर्वी हे सरकार पुन्हा शेतकरी कर्ज शेतकऱ्यांच्या कर्जमाफीची घोषणा करेल की काय, असा सुद्धा प्रश्न त्या ठिकाणी पडतो. मित्रांनो, आता ज्या काही स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत तर या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकामध्ये आपल्याला तर माहितीच आहे की तिकडे मराठी हिंदी वाद लावून ठेवलेला आहे त्यांनी आणि या वादामध्ये मराठी भाषिकांची संख्या खूप कमी आहे, म्हणजे तिकडे मराठी हिंदी वाद लावून ठेवलाय. तर दुसरीकडे त्यांनाही माहिती की महानगरपालिका आणि नगरपालिकेच्या ज्या निवडणुका आहेत त्यामध्ये शेतकरी बांधवांची जास्त गरज नाही आहे. शेतकरी बांधवांची गरज कुठे पडते तर जिल्हा परिषद आणि पंचायत समिती, आणि या निवडणुकांमध्ये सुद्धा शेतकरी बांधव तुम्ही तालुका निहाय जरी पाहिलं, जिल्हा निहाय पाहिलं, आपल्या स्वतःच्या गावामध्ये जरी पाहिलं तरी सुद्धा शेतकरी बांधव जाती धर्मामध्ये आपल्या जातीचं असेल, धर्माचं असेल, अनेक विभागामध्ये तो वाटला जातो. त्यावेळेस शेतकरी ज्यावेळेस निवडणूक येतात त्यावेळेस शेतकरी बांधव आपला स्वतःचा प्रश्न विसरून जातो आणि जाती धर्मामध्ये वाटला जातो. त्यामुळे हे महायुती सरकारला असं वाटतंय की शेतकरी बांधव हा त्यावेळेस म्हणजे वेळेनुसार जाती धर्मामध्ये विभागला जातो, त्यामुळे याचा फायदा फक्त आम्हालाच होतो असा समज या महायुती सरकारचा झालेला आहे आणि त्यामुळे शेतकरी बांधवांकडे या महायुती सरकारचं लक्ष नाहीये. महायुती सरकारच नव्हे, कुठलंही सरकार असो, त्यांनी हे लक्षात घ्यायचं आहे की शेतकरी बांधव जरी वे वेळोवेळी वाटला गेला, विभागला गेला तरीसुद्धा वेळ आल्यानंतर तो एकत्र येऊ शकतो. शेतकरी बांधवांवरती जेव्हा वेळ येईल, शेतकरी बांधवांचा ज्यावेळेस विचार करण्याची शक्ती कमी होईल त्यावेळेस सर्व शेतकरी बांधव एकजूट होतील, एकत्र येतील आणि त्यावेळेस सरकारला प्रत्येक निर्णय हा शेतकरी बांधवांच्या हितासाठी घ्यावाच लागेल. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, महायुती सरकार नक्की शेतकऱ्यांची कर्जमाफी केव्हा करेल? लवकरात लवकर शेतकऱ्यांची कर्जमाफी करेल की दोन हजार एकोणतीसच्या निवड विधानसभा निवडणुकीच्या घोषणेपूर्वी शेतकरी कर्जमाफीची घोषणा पुन्हा एकदा ही महायुती सरकार करेल? कमेंटमध्ये नक्की व्यक्त व्हा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत जय हिंद.